आज पंचवीस पाच वीसशे पंचवीस सांगोला बाजारमध्ये आलो आहे. तीन चार दिवस झालं रात्रंदिवस पाऊस सगळीकडे चालू असल्यामुळे पाहू शकता बाजारची अवस्था काय झालेली. सगळी जनावरं चिखलामध्ये आहेत, पाऊस चालू आहे. चालू पावसात खरेदी विक्री होत आहेत. सध्याला हे पडेचे दिवस आहेत. मे महिन्यात ऊन असते भरपूर, पण आता सध्याला पावसाळ्याची अवस्था झालेली आहे आणि मे जून हा खूप पडीचे आणि खूप शेतकऱ्यासाठी तंगीचे दिवस असतात. शाळेची फी, लग्न, लगीन सराई, बी बियाणे, नांगरणी, पेरणी भरपूर खर्च असतोय. त्याच्यामुळे बरेचसे लोक जनावरं विकाय आणतात आणि लोकांकडे पैसा नसतोय. अशा परिस्थितीत जनावरं पण कोणी विकत घेत नाही. बऱ्यापैकी पाहू शकता कशा प्रकारचे जनावर आलेले आहेत. हे कालवड आहे समोर बघताय ते. किती महिन्याचे आहे?
हा, याचं वय आहे बारा महिने जे आता तेरावा लागला.
वय काय आहे हिचं?
खर्डीचे.
खर्डीचे आहे का?
हा, इडा तार.
काय किंमत सांगितली?
त्याचे सांगितले चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये.
हम्म.
नाव पत्ता सांगा.
इलाई आतार खर्डी, पायल बेकरचं खर्डी.
Mobile number?
Mobile number अठ्ठ्याण्णव साठ एकोणीस अठ्ठावीस एक्क्याण्णव.
कुठल्या वळूचे आहे?
खर्डीच्याच वळूचे.
पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. अशा प्रकारचा बाजार आहे. गाय आहे जुन्यातली. कोणाची गाय आहे मग?
गाय तिकडे आहे माझं.
जुन्यातली गाय आहे, बकासूर सारखी. शिंगाला, चेहऱ्याला, चौकाला गावरान गाय आहे. कुठल्या गावचे आहे?
वडूज मांडवे,
वडूज मांडवे.
तालुका खटाव.
किती महिन्याची गाब आहे?
नऊ महिने.
नऊ महिने. कुठला वळू भरलाय?
इंगवले.
बिदालच्या इंगोल्यांचा कोणता भरलाय?
ब्लॅक काळा
काळा कपिला.
कपिला.
काय किंमत सांगताय?
ते चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार रुपये. दूध किती देते वासरू पिऊन?
वासरू पिऊन दोन दोन लिटर देते.
दोन दोन लिटर देते. आपलं नाव पत्ता सांगा.
विकास आप्पासो पटतरे, मुक्काम पोस्ट मांडवी, तालुका खटाव, जिल्हा सातारा.
Mobile number?
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे सत्तर पाचशे एकोणतीस.
अठ्ठ्याण्णव एक्क्याऐंशी पाचशे सत्तर पाचशे एकोणतीस. कासत हात घालून देते? घाला. किती वेताची गाभ आहे? तिसरं वेत आहे. पाहू शकता चांगला जातीवंत वळू भरलेला आहे बिदालचा, इंगोल्यांचा. भरपूर लांबून आलेत. सकाळी आला का रात्री? सकाळी आला. पाहू शकता अशा प्रकारच्या गायी आहेत. शेतकऱ्याची गाय आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. अशा प्रकारचे जनावर आहेत, पाहू शकता. ही सगळ्या दावणी भरलेल्या आहेत. आता हे कुठं जाते ते तुम्हाला सांगायची गरज नाही. खिल्लार खोंड आहे, लंपीतून बरा झालाय, पाहू शकता. कुणाचा आहे मालक? कुणाचा आहे? कुणाचा आहे? तुमचा आहे? कुठल्या गावचा आहे? पंढरपूर. कुठल्या वळूचा आहे? इंजेक्शनवरचा आहे. काय किंमत सांगितली? तीस हजार. नाव पत्ता सांगता? गाव कवठळी, तालुका पंढरपूर. नाव?
गणेश
गणेश नागटिळक. मोबाईल नंबर देता?
नव्याण्णव सत्तर
नव्याण्णव सत्तर बहात्तर चार हजार तीन.
चार हजार तीन.
पाहू शकता अशा प्रकारचा खोंड आहे. काजळी खिल्लारमध्ये आहे प्युअर. पाहू शकता मोठी गाय आहे, कालोड आहे, सुंदर आहे, झालेले पूर्ण. पाहू शकता काजळी खिल्लार गाय आहे. पाहू शकता जुन्यातला टाकोळ आहे, चेहरेपट्टी.
कुणाची गाय आहे मालक? गाब आहे का खाली? किती आहे त्याला?
साडेआठ महिन्याची गाभ आहे पहिला रो.
साडेआठ महिन्याची पहिला रो.
हां, कृषी संवर्धन चॅनल आहे ना, कृषी संवर्धन.
कुठल्या वळूकडून? हां, कुठल्या वळूकडून?
तिथल्याच पासष्ट एकरातला आपल्या तिथला जवळ आहे त्याच्या.
पासष्ट एकरातला पंढरपूरचा. कुणाचा?
जाधव.
काजळी खिल्लार भरलाय.
काजळी खिल्लार भरला, गाय पण काजळी खिल्लार आहे.
काय किंमत सांगितली?
किंमत सांगतो पस्तीस हजार रुपये.
पस्तीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
अनिरुद्ध रामलिंग इंगळे, आडिओ.
हम्म आडिओ.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव सत्तावन्न.
पुन्हा एकदा सांगा.
मोबाईल नंबर शहाण्णव सत्तावन्न अठ्ठ्याऐंशी त्र्याण्णव सत्तावन्न.
कासत हात घालून तिथे सवय लावली.
हा झालं.
पाहू शकता, शांत आहे, पहिला रोग आहे. ज्यांना कोणाला घ्यायची असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. ही कुठल्या वळूची होती?
काळेबागचे तिथलेच पासष्ट एकरातले बटुमऱ्यातले ओळ आहेत, त्याच्यात त्याची ओळच आहे.
बटुंबरेच्या वळूची. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद. मला वेलेली गाय आहे, कालवड आहे खाली, पाहू शकता. कुणाची आहे? कुठल्या वळूच खोंड आहे?
हम्म?
कुठल्या वळूच खोंड आहे?
कोण आमच्या इथलं एवढं पण काय माहित नाही हो.
गाय दूध देते का?
अं, देते की खरं, काढत नाही आम्ही, वासरालाच पाजतो.
काढत नाही. किती दिवस झालं येऊन?
अं, झालं आठवडा झाला की.
आठवडा झाला.
हो. तुमचं काय युट्यूब चॅनल आहे का?
पण ही इंजेक्शन भरलं होतं का वळू?
वळू बैल लावलेला.
कुठला?
अं, गावातलाच लावलेला आमच्या इथला.
कोणतं गाव?
अं, ढालगाव डोरलेमधला बैल लावलेला मान्याचा.
डोरली माने, जत. जत डोरली.
जर डोरले हा.
किती किंमत सांगितली?
त्याची किंमत तेच सांगितलं.
तीस सांगितले. आपलं नाव पत्ता सांगा.
अं, रोहित काका माने, ढालगाव, राहणार ढालगाव, अं, कवठे महांकाळ, तालुका कवठे, जिल्हा सांगली, ढालगाव.
तालुका जत, तालुका कवठे महांकाळ, जिल्हा सांगली. हां
मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी पन्नास बावीस चाळीस छत्तीस.
हां.
दुसरं यात आहे.
डोरलीच्या मानेचा भरला का?
हा.
ढालगावच्या सोन्याच्या खाणीतला डोरलीच्या मानेंकडे आहे. पाहू शकता, ज्यांना कोणाला घ्यायचं असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा.
ऐका की युट्यूब चॅनल
ही कोणाची?
हे ह्यांचे.
पाहू शकता कोशी मोरे.
व्हिडिओ किती दिवसांनी?
किती वेताला गाभ आहे?
पहिले वेताला का
पहिल्या वेताला. कुठल्या वळूचे आहे ही?
हे आडीवचा सोन्या कपिला
आडीवच्या सोन्याचे आहे. आणि आता कुठल्या वळूकडून गाभ आहे?
आडीवचा त्याच्या त्यांच्यातच ते
आडीवच्याच बैलाकडून गाभ आहे. कुठला बैल, कसला कलरचा आहे?
अडीच बैल ब्लॅक पूर्ण गाजरे.
काजळे आहे का कपिला? पूर्ण कपिला आडीवचा वळू. किती महिन्याची गाभ आहे?
पंधरा दिवस राहिले ते
पंधरा दिवस का? कासत हात घालून देते?
होय, शांत एकदम.
घालावं. पाहू शकता शांत गाय आहे. पहिल्या येताला गाभ आहे. आडीवच्या कपिला वळूकडून गाभ आहे. आणि ही पण आडीवच्या कपिला वळूचीच आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. मालक नाव पत्ता सांगा.
नाव सूरज पावसकर, मोबाईल नंबर सत्याऐंशी अठ्ठ्याऐंशी सेहेचाळीस झिरो दोन सत्तेचाळीस.
हां, गाव भटुंबरे.
भटुंबरे.
पाहू शकता भटुंबरे, तालुका पंढरपूर इथले, बागायती एरियातले, भीमा नदीच्या कडेचे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. कास चांगले, शांत आहे, कासत हात घालून देते, म्हणजे दूध काढू शकताय तुम्ही. ज्यांना कोणाला ह्याच्यामध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. किंमत किती सांगितली मालक?
किंमत सांगितली पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये. कमी जास्त होतील.
होणार की.
ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. तुमच्या अँड्रॉइड मोबाईलवर झूम करून पाहू शकता गाय कशी आहे ते. धन्यवाद मालक. शेती उपयुक्त बैल भरपूर आलेले आहेत आजच्या बाजारामध्ये. शेती कामासाठी लागणारी मोठ्या प्रमाणात ताकदीची खिल्लार बैल आलेले आहेत. पांढरी शुभ्र जोड आहे. शेती कामासाठी, पालखीसाठी, रथासाठी लागते तशा प्रकारचे आहे बऱ्यापैकी. कोणाची जोड आहे मालक? किती दाते जुळलेत.
जुळले दादा.
कुठल्या कामाला वापरलेत?
सगळ्या शेतीचे कामाला.
शेतीच्या कामाला. काय सांगितले जोडीची किंमत?
त्यांचे दोन लाख सांगतो.
दोन लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
सचिन आसुरबा बांगर,
सचिन अश्रुबा बांगड, गाव
जामखेड, जामखेड,
जामखेड, तालुका आष्ट.
आष्टी.
मोबाईल नंबर सांगा.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चौवेचाळीस बत्तीस ऐंशी.
ब्याण्णव चौऱ्याऐंशी चव्वेचाळीस बत्तीस ऐंशी. पाहू शकता अशा प्रकारची मोठ्या मापाची जोड आहे.
ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक.
धन्यवाद.
किती दाते आहेत हे? चार चार दाते आहेत.
हा,
कुठल्या कामाला वापरलेत?
सगळ्या कामाला वापर.
काय किंमत सांगितली?
दीड लाख.
दीड लाख रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
दादासाहेब आजीनाथ बांगर,
गाव
जामखेड.
जामखेड. Mobile number?
एक्क्याण्णव तीस पन्नास पासष्ट ब्याऐंशी.
हां, पन्नास पासष्ट ब्याऐंशी. पाहू शकता अशा प्रकारचे चित्रा कोसा खिल्लार शेती कामासाठीची जोड आहे. ज्यांना कोणाला हवे असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. कोसा खिल्लार आहे, पाहू शकता.
कोणता?
किती वय आहे?
हं?
वय नऊ महिन्याचं.
नऊ महिन्याचं.
कुठल्या वळूचं आहे?
हे याचं आहे, सिद्धापूरचं.
सिद्धापूरच्या. कुठल्या वळूचा?
काय आडनाव हो सिद्धापूरचं?
हां,
काहीतरी आडनाव त्याचं, मला बी लक्षात नाही.
काय किंमत सांगितली?
त्याचे चाळीस.
चाळीस हजार रुपये. आपलं नाव पत्ता सांगा.
माझं नाव जितेंद्र नाना थोरात,
जितेंद्र नाना थोरात, गाव
अंत्रोळी, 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 दक्षिण सोलापूर.
अंतरोळे, तालुका दक्षिण सोलापूर, तालुका जिल्हा दक्षिण. मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव बावीस छप्पन बत्तीस नव्याण्णव.
अठ्ठ्याण्णव बावीस छप्पन बत्तीस नव्याण्णव.
पाहू शकता हा खोंड आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. ज्यांना कोणाला हवा असेल हा खोंड त्यांनी मालकांशी संपर्क साधा. सिद्धापूर लाईनचा वळू भरला म्हणतात. दक्षिण सोलापूरचा आहे, पाहू शकता. कितीला दिला मालक? जोड दिले काय?
हो, ही एक झालेलं
कितीला? एक दहाला. किती दाते आहेत?
जुळी.
जुळलेले आहेत.
हॅलो, बैल आला ते
कुठल्या गावची जोड होती?
मंद्रुप.
मंद्रुपची.
हा,
कुणाचे?
किती आहे?
पाहू शकता अशा प्रकारच्या जोडी भेटते ते. प्रत्यक्ष बाजारला येऊन भेट देऊन जनावर पाहून घेतलेलं कधीही चांगलं, कारण व्हिडिओ पाहण्यात आणि प्रत्यक्ष जनावरं पाहण्यात खूप फरक पडतो.
तुमचा आहे? वय काय आहे त्याचं?
दीड वर्षाचा.
दीड वर्षाचं. कुठला आहे काय माहीत आहे?
मणेराजुरी, मणेराजुरी.
मने राजुरी. पण कुठल्या वळूचं आहे काय माहीत आहे?
नाही, ते काय माहिती.
तसं माहीत नाही. काय किंमत सांगितली?
त्याचं पंचेचाळीस हजार.
पंचेचाळीस हजार रुपये. मणेराजुरी, तालुका मिरज, तासगाव, जिल्हा सांगली.
तासगाव, जिल्हा सांगली.
आपलं नाव पत्ता सांगा.
अतुल शिंदे, मणेराजुरी, तालुका तासगाव, जिल्हा सांगली.
Mobile number?
नव्याण्णव सहा डबल झिरो सत्तावीस झिरो सत्तेचाळीस.
पाहू शकता, ज्यांना कोणाला हवा असेल त्यांनी मालकांशी संपर्क साधा. धन्यवाद मालक. पाहू शकता अशा प्रकारचे बाजार आहेत. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.